Zingat Flavours मध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत आजीबाईच्या बटव्यातील घरगुती रामबाण उपाय. टिप नंबर 1, एक ग्लास दुधात 4 ते 5 पाकळ्या लसूण टाकाव्या आणि उकळावे. कोमट झाल्यानंतर ते पिऊन घ्यावे. यामुळे गुडघेदुखीमध्ये आराम मिळतो. दुधामध्ये जास्त प्रमाणात कॅल्शियम असते, जे गुडघे, पाय आणि हाडांचे इतर आजार कमी करण्यास मदत करते. टिप नंबर 2, वडाच्या पानांवर तूप लावून सुजलेल्या ठिकाणी बांधल्यास सूज कमी होते. टिप नंबर 3, खडीसाखर, मनुका आणि दालचिनी चावून खाल्ल्यास दम्याचा अटॅक कमी होतो. नंबर 4, मनुका, ज्येष्ठमध आणि गुळवेल समप्रमाणात एकत्र करून बनवलेला काढा पित्तावर उपयुक्त ठरतो. क्षय इत्यादी छातीच्या विकारावर खोकल्याबरोबर रक्त पडते, अशा वेळी हा काढा घ्यावा. क्षयरोगामध्ये येणारा अशक्तपणा मनुके खाल्ल्यामुळे कमी होतो. नंबर 5, चेहऱ्यावर मुरमे असतील तर 1 चमचा दही घेऊन त्यात थोडे डाळीचे पीठ घालावे. त्यानंतर हा लेप चेहऱ्यावर लावावा. यामुळे चेहऱ्यावरील मुरमे कमी होतात. नंबर 6, सकाळी भिजवलेला हरभरा खाल्ल्याने वजन लवकर वाढते, स्नायू देखील मजबूत होतात. नंबर 7, थंडीत तहान लागत नाही म्हणून पाणी कमी पिले जाते, पण हे चुकीचे आहे. दिवसभरात कोमट पाणी थोडे थोडे पीत जा. यामुळे त्वचा व शरीर आतून टवटवीत राहते आणि पचनही चांगले होते. नंबर 8, मुगाच्या डाळीमध्ये व्हिटॅमिन आणि फॉस्फरस घटक मुबलक प्रमाणात असतात. यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होतात. तसेच नैसर्गिकरित्या चेहऱ्यावरील डाग कमी करण्यासाठी मूग फायदेशीर आहे. नंबर 9, पवनमुक्तासन करण्याचा सर्वात मोठा फायदा हा आहे की हे आसन दररोज केल्याने पचन क्षमता सुधारतेच, शिवाय पोटातील गॅसची समस्याही दूर होते. नंबर 10, ज्या लोकांना दारू पिण्याचे व्यसन आहे त्यांनी दररोज नाश्त्यापूर्वी संत्र्याचा रस घ्यावा. त्यामुळे दारू पिण्याची इच्छा कमी होते. नंबर 11, एक टोमॅटो अर्धा कापून त्यावर साखर शिंपडा आणि 10 मिनिटे चेहऱ्यावर लावा. यामुळे डेड स्किन निघून जाईल आणि चेहरा चमकेल. सांधे दुखत असल्यास तिळाच्या तेलामध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या टाकून ते तेल गरम करा. या कोमट तेलाने दुखणाऱ्या जागेवर मालिश करा. टिप नंबर 13, कच्च्या कोबीची पाने चघळल्याने साखरेची पातळी नियंत्रणात राहते. नंबर 14, दररोज केसांना कांद्याची पेस्ट लावल्याने पांढरे केस हळूहळू काळे होऊ लागतील. टिप नंबर 15, केस गळतीची समस्या असेल तर आहारात कढीपत्त्याचे प्रमाण वाढवा. त्यामुळे केस गळण्याची समस्या कमी होते.
नंबर 16, जर तुम्हाला जवळच्या गोष्टी दिसत नसतील तर तुम्हाला चष्मा घालण्याची गरज नाही. तुम्ही सकाळी उठून गवतावरील तवावर फिरायला जाऊ शकता. अनवाणी गवतावर चालल्यामुळे दृष्टी सुधारण्यास मदत होते. त्याचबरोबर दररोज 5 बदाम आणि बडीशेप चावून खा. आवळ्याचा रस प्या किंवा एक आवळा चावून खा. यामुळे तुम्हाला पुन्हा कधीही चष्मा लागणार नाही. तुम्हीही चेहऱ्यावर असलेल्या खूप साऱ्या काळ्या तिळांमुळे त्रस्त आहात का? तर हा उपाय तुमच्यासाठीच. चेहऱ्यावर काळे तीळ असल्यास फुलगोबीचा रस काढून जिथे तीळ असेल तिथे मसाज करा. तीळ हळूहळू कमी होऊ लागतील. टिप नंबर 18, रोज सकाळी लसूण खाणे हृदयरोग आणि रक्तदाब नियंत्रित करते. खरखरीत व सुक्या त्वचेसाठी गाजराचा रस काढून तो त्वचेवर चोळल्यास त्वचा सतेज आणि गुळगुळीत बनते. टिप नंबर 20, रात्री झोपताना दोन्ही नाकपुडीत गाईचे तूप 2-2 थेंब टाकून झोपल्याने सर्व प्रकारची डोकेदुखी, तणाव, केस गळती दूर होते. तुम्हाला चांगली झोप लागते आणि दृष्टी सुधारते. त्याचबरोबर तुमची त्वचा मऊ आणि चमकदार बनते. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्की उपयोगी ठरेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स आणि माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Zingat Flavoursला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.